ओय टरबूज.
ही आणि ह्या मोनिया बघा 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 त्यांची मस्ती बघा. अरे मस्ती नको करू लिली लिली आणि मोनिया.
हॅलो हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मी सकाळ सकाळ. आणि हे बघा माझे बाबू झोपलेले आहेत दोघं बी. बघा बघू शकता तुम्ही, दोघं बी उघडे नागडे झोपलेत, कारण का गरमी एवढी गरमी होती बापरे विचारूच नका. आणि इकडल्या साईडला बघा बघू शकता ऊन पडतं इकडं तर आतमध्ये. तर एवढी बेकार गरमी होती ना, नुसती घामच घा वाफाच निघाल्यात अंगातनं. त्याला तर मी फटाफट आता आंघोळ वगैरे करते. चहा पाणी काय केलं नाही, उठले कीच चहा वगैरे करत असते मी. आता आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते आणि असंच कंटिन्यू करा, दिवसभरचा vlog होईल. ताईच्या घरी पण जायचं आहे मला, तर असंच कंटिन्यू करा. भेटते, आंघोळ वगैरे करून येते आणि देवपूजा करते. तुम्ही पण आंघोळ्या करा, देवपूजा करा आणि स्वामीच्या सेवेत रमण राहा. स्वामी सेवा, श्री स्वामी समर्थ सकाळ सकाळ सगळ्यांना. तर चला आंघोळ करते, पूजा करते, भेटते आंघोळ केल्याच्या नंतर. चहा वगैरे प्यायचा आहे.
जेव्हा बघावं तेव्हा नुसते मस्ती करत असते. तर ही आमची लिली ही आणि ह्या मोनिया बघा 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 त्यांची मस्ती बघा. अरे मस्ती नको करू लिली लिली आणि मोनिया.
आणि हे बघा आमची आहो काढतायत नख पोरांची. काय हो ओ आल्याबरोबर काय आंघोळ वगैरे चहा पाणी काय? आ आ
करायचंय ना
कधी? आणि ह्या बघा मन आज माझा मो का मोन्या मोन्या थांब रे तू, वाट नाही वा मस्ती नाही करत. मोन्या मोन्या. आणि आमची लिली दूध पितीये, हुशार आहे आमची तशी लिली. मोन्या मोन्या मोन्या
मोन्या काय माझ्या मोन्या, तू सोन्या मोन्या मला हुशार आहे, हुशार आहे ना तू मोन्या माझा, हुशार आहेस, हुशार आहे माझं मोन्या. किती क्यूट आहे ना, किती क्यूट आहे. माझ्या लिलीपेक्षा ना मला या ह्या लिलीपेक्षा ना माझा मोन्याच लय आवडतो. किती क्यूट दिसतंय, छोटंसं क्यूटचं बेबी, माझं क्यूटचं बेबी आहे ना, क्यूटचं बेबी.
हा लिली वाईट आहे का?
हाय मोन्या, ऐकतो पण तो हुशार आहे लय आमचा मोन्या. आणि हा बघा, हॅलो हाय करा बाबू.
Hello hi bye.
Good morning.
दूध पेला म्हणे तू मोन्या, म्हणे दूध पेला तू, म्हणे दूध पेला तू मोन्या, म्हणे दूध पेलास, दूध पेला.
आज मी आज काय रे,
आज आज
आज काय स्पेशल?
आज स्पेशल
हा इकडे
काय स्पेशल नाही आमच्या घरी.
ह्याला काय झालं, हसतोयस का?
ही मांजर आहे फक्त,
सॉरी, पायात पाय अडकला असं.
ही मांजर आहे फक्त स्पेशल.
आज मी स्पेशल मांजर आहे. चल मला ता ताई ताईच्या घरी बोलवलं, मी ताईच्या घरी जाऊन येते लगेच, काम आहे काहीतरी.
आज काय, आज कशाला?
आणि माझ्या फे यूट्यूब फॅमिलीला दाखवते, पहिलं पण दाखवलेलं, आता पण दाखवते. पहिलं तुम्हाला ते तोडफोड केलं सगळे दाखवलेलं पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आत्ता बघा तुम्ही किचन किती मस्त बनवलं, खूप छान बनवलं किचन.
किचन
असं मस्त डेकोरेश डेकोरेट केलं किती मस्त वाटतं ना, खूप छान वाटतं.
मी बघितलंच नाही, तोडताना नाही बघितलं.
तर तुम्हाला दाखवते. नाही बघितलं तू?
मी बघितलं.
ब बघ बघ बघतोय का कसं बघतोय. जाऊन येते मी सूरज लगेच. हा
अवघड.
तरी बघा अजून बी साफसफाई चालू आहे तिची. आणि आता वाजले तर किती किती वाजलेत आता, आठ वाजून गेले तर. आणि ती आता दिवाबत्ती करते, म्हणजे देवपूजा करते. काय म्हणतात ना, इळानी मला घरीन दिव्यानी दळण करी. एवढ्या वेळ काय केलंस?
मी साफसफाई करत होते, माझे काम चालू होतं, भांडे बिंडे घासले होते, भांडे लावले.
हाव हाव
हो मग साफसफाई करायला तो नाही लागत करू काय.
मग ह्यो काम करू नाही का लागत तुला? काय होतं,
आणि किती काम केलं मी.
किती केलं?
खाली गेला त्याला रोडवर जाऊन खेळला. हा
डोंगराच्या तिकडे गेलत ना तुम्ही, दिसत होता तुम्हाला.
हा.
मरणाचं वारं का होता सुटलं होतं, फुफाटा उडत होतं, हे तिकडे पळत होते.
तिकडे जाऊन खेळत होते. ते काय काम करते.
आणि हे बघा मी मी अशी व्हिडिओ काढते ते बघा. आणि हा हे बघा असं पद्धतीने किचन तयार झालेला आहे हिचा. हे बघा ह्या अशा पद्धतीने किचन बनवला आहे तिचा. आणि ह्या अशा पद्धतीने इकडे तिने रॅक लावलाय मस्त, हे एकदम वखेमध्ये स्टाईल बाज. ही पहिलं किचन होतं इकडल्या साईडला तिचं, असा ह्या टेबलच्या दोन. आणि मी ताई माझं फिश टँक याच्यात ठेवलं, मोडून जाईन हे कडाक करणं. तिकडून काढ की जरा. हे बघा आमच्या बाया आहेत. एक वडापाव, एक समोसा, एक शिमला मिरची.
हॅलो.
सगळे संघच आहे. एक टरबूज आहे, एक कलिंगड आहे, एक शिमला मिरची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, शिमला मिरची, खरबूज, टरबूज, डबल मिरची.
मी कशी दिसणार?
बॅक कॅमेरा चालू आहे, काय करायला लागेल?
दाखवा, मी कशी दिसणार?
तुम्ही अशा दिसते मला. हे बघा, ह्या कशा दिसतात, तुम्ही याच्यात दिसणार. आता मला जर बघायचं, बघा या बाया कार्यक्रमाला आल्या तर यांनाच घर माहित नाही कुठे. या काय अशा अशा बाया असतात का कुठं? अय, घर माहित नाही का? अय टरबूज, घर माहित नाही वय.
असे असे करतात ते थोडं मागं पडायला लागेल मला.
असं बघा, असं थोडी असतं, माहितीच नाही यांना.
अगं काढ ना बाई.